नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तेरा मार्च रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार जर केला तर राज्याचा देशाचा दक्षिण भाग असेल, कन्याकुमारी असेल, याचबरोबर तमिळनाडू, केरळ हा भाग असेल, कर्नाटकचा जो दक्षिण भाग मंगलोर असेल, बेंगलोर असेल, या भागामध्ये आपल्याला आज दुपारी आणि कालपासून त्या ठिकाणी हलक्या काय भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला येणाऱ्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा विचार केला, उत्तरेला ज जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. हा वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे हिमवर्षा त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाची पाहायला मिळत आहे. याचबरोबर पाकिस्तान अफगाणिस्तान मार्गे राजस्थान तसेच गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल आणि Maharashtra चा खानदेशचा भाग जसा धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर विदर्भाचा अकोला, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला उष्ण हवा त्या ठिकाणी येत आहे. याचबरोबर अरबी समुद्र असेल आणि बंगालच्या उपसागरामधून ही वाऱ्याचा सु प्रवाह हा राज्यामध्ये येत असल्यामुळे राज्यात heat wave ची कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. तापमान तापमानामध्ये अधिक वाढ झालेली पाहायला मिळत आहे. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील Mumbai शहर असेल, पालघर असेल, ठाणे, वाडा, वसई, कल्याण तसेच कोकणाचा ब उत्तरेकडील भाग असेल, या संपूर्ण भागामध्ये heat wave पाहायला मिळाली. या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आज नोंदवलं गेलं. याचबरोबर खानदेशमधील धुळ्यामध्ये सर्वाधिक तापमान आज नोंदवलं गेलं. याचबरोबर मराठवाडा छत्र सॉरी विदर्भातील अकोला असेल आणि चंद्रपूरमध्येही चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस आज तापमानाची नोंद झाली. ही heat wave ची कंडिशन आहे. ही heat wave ची कंडिशन अशीच अजून एक ते दोन दिवस राहण्याची शक्यता. त्याच्यानंतर मात्र चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच पश्चिम Maharashtra चा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, या भागामध्ये कदाचित हलक्या स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र हा अंदाज जो असेल थोडासा लांबचा आहे, त्यामुळे या या मा अंदाजामध्ये कदाचित बदलही होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात तापमानाचा विचार केला म्हणजे उष्णतेचा जर विचार केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. विदर्भात <clears throat> Akola असेल, nagapur, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हा संपूर्ण भाग असेल, अमरावती असेल, या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. या भागामध्ये heat wave चा अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्ये तापमान हे अजून वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, <clears throat> मराठवाड्याचा नांदेडचा उत्तर भागात आणि परभणीचा उत्तर भाग या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री आणि संपूर्ण विद मराठवाड्यामध्ये याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, तसेच नांदेडचा दक्षिण भाग, लातूर, बीड आणि धाराशिव या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशमधील अमरा नंदुरबार असेल, जळगाव, धुळे आणि नाशिक या भागाचं जर पाहिलं तर चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. घाटमाथ्याचा विचार केला, घाटमाथ्यामध्येही तापमान हे वाढ झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर साताऱ्याचा सांगली आणि कोल्हापूरचा भाग जो असेल, पश्चिम भाग जो असेल, या भागामध्ये मात्र अडतीस डिग्री डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर सोलापूर जिल्हा आणि सांगलीचा संपूर्ण पश्चिम भाग सॉरी पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्येही चाळीस काय भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो कोल्हापूर सांगलीचा जो घाट भागाचा भाग असेल या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी हलका ढगाळ वातावरण राहू राहू शकतं येणाऱ्या चोवीस तासामध्ये. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, रत्नागिरी असेल, याचबरोबर गोवा, कणकवली, सिंधुदुर्ग या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस मात्र जे तापमान असेल हळूहळू वाढ ही होण्याची शक्यता. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला, Mumbai असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस, काय भागामध्ये अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.